आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या अध्यक्षतेत नागपूर शहरातील बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा कार्यकारिणीची नुकतीच निवड करण्यात आली. यात जिल्हाध्यक्षपदी योगेश लांजेवार, प्रभारी रंजनाताई ढोरे, राजकुमार बोरकर, किशोर गेडाम, उपाध्यक्ष मोहम्मद इब्राहिम टेलर, महासचिव चंद्रशेखर कांबळे, सचिव डॉक्टर शीतल नाईक, कोषाध्यक्ष उमेश मेश्राम आदींचा समावेश आहे. भारत सरकारच्या केन्द्रीय कृषि मंत्रालय आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या सहाय्यानं देशातील कापूस उत्पादन वाढीसाठी विशेष प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सी आय सी आर यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यामध्ये राबविला जात आहे. वर्धा जिल्ह्यात चारशे अकरा हेक्टर, नागपूर जिल्ह्यात चारशे नव्वद हेक्टर आणि यवतमाळ जिल्ह्यात साठ हेक्टर क्षेत्रात कापूस विशेष प्रकल्पाचं नियोजन करण्यात आलं आहे. चार ऑगस्ट एकोणीसशे त्रे तेवीस रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाची स्थापना झाली. या शंभर वर्षाच्या काळात विद्यापीठात चाळीस पदव्युत्तर शिक्षण विभाग तर पाचशेपेक्षा अधिक संलग्नित महाविद्यालय जोडल्या गेलीत. यातून सुमारे चार लाख विद्यार्थी सद्यस्थितीत उच्च शिक्षण घेत असून विद्यापीठातर्फे शताब्दी महोत्सवाच्या समारोपीय समारंभानिमित्त दोन ते चार ऑगस्ट दरम्यान तीन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन नागपूरच्या डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृह इथं होणार असल्याची माहिती प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांना तत्काळ पीक विम्याचे पैसे मिळावे, सोयाबीनसह शेतकऱ्यांच्या शेतमालाला अधिकचा दर मिळावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते आणि महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं भव्य शेतकरी मोर्चा काढला. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यास शेवटचे दोन दिवस उरले असून या योजनेत शेतकऱ्यांना सहभाग नोंदविण्याचं आवाहन विभागीय कृषी सहसंचालक शंकरराव तोटावार यांनी केलं आहे. नागपूर विभागात आतापर्यंत या योजनेअंतर्गत सहा लाख चाळीस हजार तीनशे एकतीस अर्थात बेचाळीस पूर्णांक तीन टक्के शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला आहे. नागपूर मेट्रो रेल प्रकल्पाच्या ऑरेंज आणि ॲक्वालाईन इथं दर दहा मिनिटांनी प्रवासी सेवा सुरू असून खापरी इथून बुटीबोरी आणि लोकमान्यनगर इथून हिंगणा आणि जवळपासच्या परिसरात जाण्याकरिता फीडर सर्व्हिसच्या रूपात आपली बस सेवा सुरू आहे. यात आणखी वाढ करत वाय सी सी कॉलेज ते ब्राह्मणी फाटा, बन्सीनगर मेट्रो स्टेशन ते कमिन्स कॉलेज परिसरपर्यंत नागपूर मनपाची बस फीडर सर्व्हिसशी जोडण्यात आली आहे. विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तर वर्धा, नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.